बरं केलं तर काय करते माहित आहे का? अहो, घर झाडते आणि कचरा कुठे टाकते?
घराच्या बाजूला.
शेजारच्या अंगणात. आणि त्याले बी झाडाला लावते. काका, साफ केलं काय केलं म्हणते साफ. कचरा कुठं टाकला? दुसऱ्याच्या अंगणात. आपलं अंगण झाडलं का दुसऱ्याच्या अंगणात. करतेत ना लोक, ऐकत नाही हो.
पाहुण्याला तो है की नाही जागेवर.
आता काय करावं नाही काय? अरे बाबा, देव पाहिलाय का तुम्ही? हो, सगळे म्हणतात देव पाहिला. तुमचा देव कुठं असते? हा, तुमचा देव मंदिरात असेल. कोणाचा देव कोण्या मंदिरात असेल? अरे मस्जिद मध्ये असेल, पण माह्या देव मंदिरामध्ये नाही. माया देव तुमच्यामध्ये बसलेला आहे. माय बाप हो, गरीबाची सेवा करा, भुकेल्याला अन्न द्या. अरे जनावरांना, मुक्या मुक्या प्राण्यांना पाण्याची व्यवस्था करा. अरे गरीब मुला मुलींच्या लग्नाचा खर्च करा, म्हणजे तुम्हाला देव भेटेल.
राघवा त्यांना राघवा.
आहे का नाही बरोबर? नाही करत लोक, काय करायचं?
हसू नको तू, हसू नको, त्याला राग.
अरे बाबा, या गाडगे बाबा सांगू सांगू थकला, पण लोक ऐकत तेव्हा ना.
क्या किया तूने वहां पे? क्या
हे बाबा, अरे देवा कुठं लोक बकरे कापतात.
हाँ,
अरे किती घाण आहे रे बाबा, चुकीचं आहे ना ते, तरी लोक ऐकत नाही.
क्या देखा? राघव अरे तिथे रागवते.
अरे ऐकायला पाहिजे आता माय बाप हो. हा, अख्ख्या देव लोकांचा 33 कोटी देव असेल, पण एक लक्षात ठेवा, अख्ख्या भारताचा देव एक आहे.
उधर नहीं जाना, अभी मारेंगे वो. अभी आई थी ना वो आंटी, मारेंगे तुझे.
कोण देव माहिती आहे? अरे सगळ्यांना पूजा करायला पाहिजे, विचार ऐकायला पाहिजेत, पुस्तकं वाचायला पाहिजेत या माणसाचे.
हाँ हाँ, लोटो नाही आणलं मी, टाकलंय का याच्यात?
तो देव, तो देव आहे कोणता? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अरे ज्या माणसानं घटना लिहिली, अख्खा देश त्या घटनेवर चालते, तो देव आहे का नाही?
लोटं नाही आहे.
त्याची पूजा करायला पाहिजे की नाही? पुस्तकं वाचायला पाहिजे का नाही? अरे ते शिक्षण घ्यायला पाहिजे का नाही? लोक ऐकत नाही हो, म्हणून माग आहे. म्हणून मी आता तुम्हाला सांगतो माय बाप हो, अरे पुस्तकं वाचा, लिहून शिका, तेव्हा कुठं आपण पुढे जाऊ. आणि म्हणा आता माझ्यासोबत एक भजन म्हणा. कोणतं? सगळ्यांनी म्हणायचं, एकदा म्हणायला काय हरकत आहे.
सर, एकच मिनिटाची वेळ आहे आपल्याकडे.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. छत्रपती शिवाजी महाराज की, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की, गाडगे महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. धन्यवाद, धन्यवाद.